नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सत्तावीस जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तेथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर जे काही चक्राकार वारे होते ते आता पश्चिमेकडे सरकत आहेत. कमदाचा पट्टाही हळूहळू उत्तरेकडे सरकताना दिसत आहे, जो की मध्य प्रदेश गुजरात होऊन गेला आहे आणि त्यामुळे राज्यातील पावसाचा जोर आता पुन्हा एकदा कमी होईल. काही ठिकाणी फक्त प जोर वाढलेला दक्षिणेकडील भाग आहेत त्या ठिकाणी अजूनही विशेष पाऊस नाही आहे. आणि सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर गडचिरोलीच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये कुरखेडाच्या आसपास पावसाचे चांगले ढग आहेत. बाकी इतर ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात किंवा इकडे कोकणात पण विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. काही ठिकाणी हलक्याशा सरी या वाईच्या आसपास पाहायला मिळालेल्या असतील किंवा खंडाळा तालुक्यामध्ये सुद्धा काही हलक्या पाऊस सरी पाहायला मिळाल्या असतील, पण विशेष पावसाचे ढग नाहीत. सिंधुदुर्गच्या उत्तरेकडील भागामध्ये वैभववाडीच्या आसपास थोडेफार पावसाचे ढग आहेत. येत्या चोवीस तासातील विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये साधारणतः कोल्हापूर घाट, सातारा घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे भाग आहेत, मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिककडील घाटाकडील भाग मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. नंदुरबार, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या या भागांमध्ये मध्यम पाऊस होण्याचा अंदाज राहील. नाशिकचे राहिलेले भाग असतील, जळगाव असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूरचे उत्तरेकडील भाग हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल. आणि राहिलेले राज्यातील भाग अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, यवतमाळ विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. काही झाल्या तर एकदम हलक्या सरी होऊ शकतात. चंद्रपूरपर्यंत ही शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी झालं तर हलक्या सरी होतील, मात्र विशेष मोठा पाऊस या भागांमध्ये नाहीच. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.